मराठी माणसांना नोकऱ्या देणार नाही म्हणता मराठी पोरावीरांना.
मेरे को वैसा मराठी आती नहीं हिंदी में बात
अरे मराठीमध्ये आलं पाहिजे ना मराठी महाराष्ट्रात राहायचं तर मराठी यायला पाहिजे ना महाराष्ट्रात.
दो मिनट दो मिनट बैठो वैशाली
बसायचा बसायसाठी मी आलो नाही. तुम्ही सांगितलं मराठी पोरांना आम्ही नोकरी देणार नाही त्याचा उत्तर विचारायला आलोय तुम्हाला.
नहीं. ये कौन है?
हे इकडे काय बोलले तुला?
ये ये
की मराठी माणसांना नोकरी आम्ही नाही देऊ आणि मराठी माणसं दोन दिवस करतात कामं आणि निघून जातात. आम्ही त्यांना
महाराष्ट्रामध्ये धंदा करणार तुम्ही आणि मराठी माणसाला नोकरी नाही देणार.
एक एक मिनट बैठो ना आप जानते हैं इनको?
नाही भेटणे का क्या है इसमें?
हा, मी संतोष दादा मी ओळखतो तुम्हाला म्हणजे मी पण सुद्धा
अरे पण आता त्यांनी काय बोलले?
ये भी मराठी है.
मी पण मराठीच आहे मी पण
अरे पण त्याला काय बोलले? इंटरव्ह्यूला आला होता तो.
बरोबर आहे.
हेच नाही.
तीन मुलांचे बायोडेटे मराठी मुलांचे बाजूला टाकले त्यांनी.
नहीं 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 ऐसे नहीं बात हुई है भाई साहब पहले बात
नाही माझा पण मी मी पण मराठी आहे मी हाय स्टाफ आहे.
अरे पण आता आता
इंटरव्ह्यू मध्ये काय झालं ना इंटरव्ह्यू मध्ये काय होतं ना मला नाही माहिती.
हे होते या मॅडम होत्या. या मॅडम होत्या.
मी काय म्हणतो तुम्हाला
मग मराठी माणसाला तुम्ही असं कसं काय करू शकता मराठी
नहीं नहीं एक मिनट
ते हे बोलले
मुलांना
नाही नाही नाही
ते हे बोलले की मराठी मुलं आम्हाला नाही हे होत, सूट होत नाहीत म्हणजे.
अहो सूट होत नाही मग महाराष्ट्रामध्ये धंदाच करू नका ना मग सूट नाही होत तर.
कारण अहो मराठी खूप मुलं येऊन दोन दिवसामध्ये गेले म्हणून बोलले असं नाही की
महाराष्ट्रामधले मराठी मुलांना नोकरी सूट होत नाही मॅडम हे तुम्ही मान्य करताय ना?
ते काय बोलले की आमच्या इथे दोन दिवस येतात आणि सोडून जातात त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी नाही ते काय बोलले.
अहो पण ते अहो मग महाराष्ट्रात धंदाच करू नका ना सगळे सगळी मुलं काय
आता बाकी पण मराठी स्टाफ आहेत असं नाही.
आज हमारे पास
अशी असतात का
नाही नाही त्यांचं कसं माहिती मी तुम्हाला सांगतो माझ्या
पंद्रह लड़कियां मराठी हैं से- नहीं वैशाली कितनी लड़कियां मराठी हैं
हा
माझ्याकडे मी तुम्हाला सांग हे बघ,
नाही
सगळे मराठी
ऐक
नाही तुम्ही तुम्ही हा काय
आहेत अकाउंट.
दादा ऐकून घ्या ना
हा हा काय बोलला ह्याला काय बोलले आम्हाला मराठी पोरं आम्ही ठेवत नाही कामाला आता
हे अहो, आमच्या ऑफिसमध्ये किती मराठी मुलं आहेत.
दादा नाही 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 ऐका मी काय सांगतो तुम्हाला मी सांगतो तुम्हाला थोडं सांगतो पण मी सांगतो कसं ऐक
नाही नाही, शांत कशाला व्हायचं?
बीस साल से मराठी लड़का है हमारे बीस साल से इक्कीस साल से इक्कीस साल से मराठी लड़का है हमारे पास.
ऐकून घ्या ना ऐकून घ्या ना फक्त मी काय म्हणतोय दादा
अरे बीस इसको अरे लेकिन अभी क्यों बोला आपने?
इक्कीस इक्कीस साल हो गया उसको बोला है यहाँ पे ऑफिस में कि अभी हमको मराठी लड़के सूट नहीं होते नए वाले.
सूट नहीं होता तो महाराष्ट्र में धंधा मत करो ना.
सेठ भाई पहले सुभाष जी एक बात कहूँ इधर पहले मेरी बात
सर बैठ जाओ दो मिनट
महाराष्ट्र अरे आता आता सुद्धा त्यांची स्टेटमेंट
बरोबर आहे
सुभाष जी बैठ जाओ
तीच आहे.
बरोबर आहे मी ते म्हणत नाही पण त्यांचं बोलण्याचा उद्देश वेगळा आहे तसं
लेकिन पंद्रह बीस लड़के ऑलरेडी हमारे मराठी हैं
नाही नाही तो काय म्हणतोय आता त्याची
नाहीये
एक मिनट अंजना
स्टेटमेंट काय आहे?
हा सर
तू कौन है
अंदर निकले।
मी मराठी
अहो ताई तुम्ही सगळे मराठी आहेत आता हा इंटरव्ह्यूला
आ, तुम कौन है हमारे
अहो त्यांचा
आला त्याला काय बोलले मराठी मुलाला आम्ही ठेवणार नाही
यही बैठे थे।
ते ना ठेवणार नाही नाही बोलले ते
हे
मग
ते बोलले आम्हाला सर
ठेवणार नाही बोलले
राहत
त्यांच्याकडे
ठेवणार नाही
नाही आमच्याकडे राहत नाही.
अहो पण तुम्ही त्या- अहो इंटरव्ह्यू आलाय तर तुम्ही त्याला सांगा त्याच्या इंटरव्ह्यू आम्हाला जमणार नाही मराठी मु- मुलांना ठेवणार नाही म्हणजे काय?
इंटरव्ह्यू पण ते तुम्हाला असे बोललेच नाही का मॅम ठेवणार नाही म्हणून. दोन तास बसलो मी अरे हो बसले दादा सगळ्यांना गरज
त्यांनी इंटरव्ह्यूला काय विचारायला पाहिजे
मराठी मुलांना ठेवणार नाही याचा अर्थ काय झाला?
ते असे बोललेच नाही की ठेवणार नाही
हे काय?
अहो ते म्हणतायत ना बोलले म्हणून हा म्हणतो बोलले तुम्ही
म्हणून.
मी ते बोलले तसं
म्हणता नाही
बोलले नाही ठेवणार नाही.
नाहीये उद्देश वेगळा आहे.
अहो असे ह्याच्यामुळेच